विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून खरं तर प्रचार चालू आहे. आपल्या गावचे पाणीदार आमदार सन्माननीय अतुल शेठ बेनके यांच्या प्रचाराच्या निमित्तानं त्यांच्या सौभाग्यवती गौरीताई बेनके आपल्या गावामध्ये ग्रामस्थ असतील, महिला असतील यांना भेटण्यासाठी आपल्या गावामध्ये आला आल्या आहेत. तर मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मी ताईंचं आणि ताईंबरोबर ज्या आमच्या भगिनी आलेल्या आहेत त्यांचं मी आभार व्यक्त करतो. खरं तर ताई आपल्याला सांगायचं जर झालं तर आचारसंहिता लागली आणि अधिकृत उमेदवार आपले सन्माननीय अतुल शेठ बेनके यांना अजितदादा यांनी तिकीट जाहीर केलं. खरं तर हा पंधरा दिवसाचा कालावधी निवडणूक आयोगाने कमी दिला, पण तरी पण चांगल्या पद्धतीने आपलं सर्व कुटुंब असेल, आपले गावकरी असतील, आपले हिवरे बुद्रुक असेल, कैलासनगर असेल, सहकारनगर असेल, सगळीच मंडळी आपल्या अतुल शेठसाठी घरच्यासारखे अख्ख्या तालुक्यामध्ये फिरत आहेत. खरं तर दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस हा कालावधी जर अतुल शेठचा जर पाहिला तर खरं तर याच्या आधीचा कालावधी जर बघितला तर आपल्या धरणामध्ये पाणी नव्हतं. ह्या उन्हाळ्याच्या उन्हाळ्यामध्ये खरं तर आपल्याला जसं पाणी खाली जाईल तसे आपल्याला मोटरी खाली न्यावं लागत असायच्या. पण ज्यावेळेस अतुल शेठ दोन हजार एकोणीसला आमदार झाले, आज अशी परिस्थिती आहे का उंजळीनी गौरीताई आम्हाला वावरामध्ये पाणी घ्यावं लागतं, अशी परिस्थिती अतुल शेठनी आपल्या तालुक्यासाठी केलेली आहे. खरं तर आम्हाला अभिमान आहे. कोरोनाचा काळ असेल, अतुल शेठनी चांगल्या पद्धतीने तालुक्याची काळजी घेतली. आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये आपल्या कैलासनगर असेल, हिवरे बुद्रुक असेल, सव्वा कोटी रुपयांची पाण्याची लाईन अतुल शेठच्या माध्यमातून या दोन्ही गावांमध्ये झालेली आहे. अनेक गावामध्ये रस्ते झालेले आहेत. आपल्या आता चंदोन ते जोशी समाज जो भांडेवाले तांडावस्ती आहे तो देखील आपण अतुल शेठच्या माध्यमातून रस्ता मंजूर केलेला आहे. गावातील देखील पन्नास ते साठ लाख रुपयाचे रस्ते आपण अतुल शेठच्या माध्यमातून मंजूर केलेले आहेत. खरं तर संपूर्ण गावाला नक्कीच अतुल शेठचा अभिमान आहे. सर्व आता चैतन्य शेठनी मला फोन केला, संदेश बाबासाहेब आम्हाला फोन केला का गौरीताई नऊ वाजता येणार आहे, पण थंडीचा देखील कडाका जास्त आहे, तरी देखील महिला वर्ग पुरुष वर्ग चांगल्या पद्धतीने या उपस्थित आहेत. आपण येणार म्हणून आपली वाट बघत आहेत. खरं तर आपल्या गावचे अपक्ष उमेदवार सन्माननीय सुखदेव शेठ गणपत खरात हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी देखील आपल्या गावचा आमदार आपल्या गावचा आमदार आहे, आपला अभिमान आहे, म्हणून सुखदेव शेठनी देखील अतुल शेठला पाठिंबा जाहीर केलेला आहे, तरी त्यांचं देखील मनापासून मी आभार व्यक्त करतो.
गेला ना.
त्या अर्थानं आपण ताई आलात, आपल्याबरोबर ज्या महिला भगिनी आहेत त्यांचा मी आभार व्यक्त करतो आणि सर्वांच्या वतीनं मी आपल्याला विनंती करतो की आपण ग्रामस्थांना, महिलांना मार्गदर्शन करायचं.